Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपण पाहिलं की काव्या स्वतःचे फोटो गणपती बाप्पासमोर काढत असते. आता पार्थ तिथे आल्यानंतर पार्थला म्हणते, ओ देशमुख माझे फोटो काढा ना. पार्थ तिला टोमणा मारतो आणि त्या दोघांची नोकझोक खूप छान अशी होते. पार्थ म्हणतो, तुम्ही बाप्पाची परमिशन घेतलीत का? आता काव्या म्हणते, राहू द्या, टोमणे मारायचे असेल तर मला फोटोच काढायचे नाही आहेत. पुन्हा एकदा पार्थ टोमणा मारतो आणि काव्या चिडते. आता काव्या म्हणते, तुमच्या मोबाईलमध्ये काढा ना फोटो. पार्थ तिचे फोटो काढतो आणि एक दोघांवरती सुद्धा एक विघ्न आलेलं आहे की आता डिवोर्स फाईल केलेल्या ज्या मॅडम असतात त्या घरी आलेल्या असतात, तेव्हा एक महिना झाला आहे तुम्ही डिवोर्स फाईल करून अशी सूचना त्यांना देतात आणि म्हणतात, तुमच्या दोघांकडे बघून मला असं वाटतंय की तुमचं नातं खूप खुललेलं आहे. आता काव्या मनातल्या मनात विचार करते आणि म्हणते, हो आमचं नातं तर खुललेलं आहे, मी जर मान्य केलं तर पार्थला वाटेल मी प्रेमात पडले. आता पार्थ मनातल्या मनात म्हणतो, मी जर मान्य केलं की मला अजूनही त्यांच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे तर या प्रेमात.